नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती आहे. आज 1 मे आपण महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र दिनाची खरी सुरुवात 1 मे 1960 पासून झाली, कारण याच दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. हा दिवस मराठी माणसाच्या एकतेचा आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. महाराष्ट्राला संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ असे प्रसिद्ध संत आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले इत्यादी अशा महान व्यक्ती लाभल्या. मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा आणि मराठी असल्याचा अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.